नमस्कार मित्रांनो, tu hi re maza mitwa या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे राकेशने ईश्वरीला वाचवल्याचे नाटक केलेले असते. तेव्हा त्याही सर्वांच्या समोर बोलते, ईश्वर बरं झालं राकेशजी तुम्ही होते, नाहीतर काही खरं नव्हते तुझे. राकेशजी तुम्ही ईश्वरीला आमच्या एकटी तरी सोडू नका. आणि तेव्हा ईश्वरीच्या मनामध्ये मात्र संशय येतो. त्यानंतर आपण पाहतो की अर्णवने पाठवलेला पाटील नावाचा व्यक्ती हा ईश्वरीकडे त्याने ईश्वरीला बोलतो, तुम्हाला क्लाउड किचनसाठी जागा हवी ना? माझ्याकडे खूप चांगली जागा आहे, तुम्हालाही ती नक्कीच आवडेल. त्यानंतर आपण पाहतो अर्णव हा ईश्वरीच्या घरी येतो आणि तो विचारतो, तुम्हाला क्लाउड किचनसाठी जागा मिळाली का? तेव्हा ईश्वरी उत्तर देते की खूप चांगली जागा मिळाली आहे, पाटील नावाचा एक व्यक्ती आहे, त्यांनी मला जागा. तेव्हा ईश्वर देखील ईश्वरीचे अभिनंदन करतो. ईश्वरी आणि अर्णव आईच्या समोर बोलत असतो, दुसराच असतो, परंतु घड्यावर बसणारा तिसरा व्यक्ती असतो. आणि तेव्हा त्या दोघी हे आश्चर्यचकित होऊन विचारतात, राकेशजी तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात? तेव्हा राकेश त्यांना उत्तर देतो, ईश्वरी तू अर्णवला भेटायला गेली होतीस ना? आणि तेव्हा ईश्वरी देखील होकार देते आणि ती राकेशला प्रति प्रश्न विचारते, परंतु सर तुम्हाला हे कसे काय ठाऊक? आणि तेव्हा राकेश काहीच उत्तर देत नाही. आता येणाऱ्या पुढील भागात ईश्वरी आणि अर्णवच्या मदतीने कशा प्रकारे क्लाउड किचनचा व्यवसाय सुरू करणार हे पाहणे अतिशय रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.